बीड जिल्ह्यातील एक विशिष्ट तालुका आणि खास करून त्याच्यातला परळी हा भाग येथे जिथे म्हणजे जितके रक्ताचे पाठ वाहिले आहेत तितके महाराष्ट्रात कुठे वाहिले नसतील जितक्या हत्या तिथे झाल्यात तितक्या महाराष्ट्रात कुठे झाल्या नसतील आणि राजकीय वरद हस्तापोटी त्याची चौकशीही झालेली चौकशी करणारी पण माणसं यांची मर्डर करणारी पण माणसं यांची आणि सत्ताधाऱ्यांचा सा पोलिसांवरती प्रचंड दबाव त्यामुळे न्याय कुठे मिळालेलाच नाही नशिबाने संतोष देशमुख युवका या युवकाची हत्या झाली आणि लोकांनी तोंड उघडायला सुरुवात केली आणि त्यामुळे पहिल्यांदा वाल्मिक कराड या क्रूर माणसाचे म्हणजे रामन राघवचा बाप या क्रूरते ते पहिल्यांदा त्याचं नाव घेण्याची हिंमत लोकांनी दाखवली आणि आमचं काम आहे महाराष्ट्रातील जनभावना सभागृहाच्या माध्यमातून शासनाच्या नजरेत आणणं आणि उभ्या महाराष्ट्राला सांग ते आज आम्ही केलं माझ्याकडे यादी आहे सात खुनांची वाचून दाखवली बापू अंधळे मर्डर महादेव गीते तीनशे सात बंडू मुंडे मर्डर महादेव मुंडे मर्डर दुबे व्यापारी अपहरण रोडे मर्डर बाकीची मी मी नावं घेत नाही ते त्याच्यातनं नको तो बाजार उठायचा आणि असं काही जातीपातीचं राजकारण नाही याच्यावर मारणारे वर्जारी समाजाचेच मेलेले वंजारी समाजाचेच ह्याच्यातला दुसरा खुलासा जो मी केला आहे तो महत्वाचा आहे की ह्याच्यातले काही जण ज्यांनी मर्डर केली ते नंतर गायबच झालेत जे ते आरोपी आहेत पण पोलिसांना ते आता सापडतच नाही माझं स्पष्ट मत आहे की त्यांचा वापर झाला पुढे नावं उघड होऊ नये म्हणून त्यांची हत्या करण्यात म्हणजे इतका क्रूरपणा ह्या राज्यामध्ये कोणाच्या लक्षातच आला नाही हे अतिशय धक्कादायक आहे तो आका कोण आहे अख्ख्या जगाला माहिती आहे अख्ख्या जगाला माहिती आहे तुम्हाला नसेल माहिती उद्या सकाळी भेटा मी तुम्हाला व्हिडिओज दाखवतो सगळे आका कोण आहे हिस जंगल मे दो ही शेर गाणी लागले का ते काय ह्याच्यात ते थोडा वेळ दिला तर काढून दाखवतो माझ्या व्हिडिओ प्रश्न तो नाही आका कोण आहे तुम्हाला पण माहिती आहे आणि हैं, यांना पण माहिती आहे आणि हैं, यांना पण माहिती आहे नाव घेण्याची हिंमत कोणीच दाखवली मी एकट्यानेच दाखवली सगळं वाल्मिक कराडचं नाव कोणी घेत नाहीये वाल्मिक कराड हा त्या जिल्ह्यातल्या डॉनचा छोटा शकील आहे आता डॉन कोण हे विचारू नका डी बी तर समजतं की नाही कोण बी फॉर डॉन ज्या पद्धतीने हे सगळं केलं त्या माणसाच्या अंगात तीन लिटर रक्त असतं ते तिन्ही लिटर रक्त सोखा ते काय म्हणतात त्याच साखळलं गेलं लग। त्याच्या बरगड्यात उठल्या त्याच्या अंगावर डब्ल्यू डब्ल्यू एफ सारख्या उड्या मारल्या त्याचं लिंग कापलं पाणी पाजायचं म्हणून त्याच्या तोंडामध्ये लघवी केली त्याचे दोन्ही हात तोडले दोन्ही पाय गुडघ्यापासून तोडले माझ्या मी जेव्हापासनं पेपर वाचायला शिकलो आहे तेव्हापासनं एवढी क्रूर हत्या राजकीय क्षेत्रामध्ये झाल्याची माझी तरी माझ्या तरी आठवणीत आणि वाचण्यात आलेली नाही आणि हा क्रूरपणा जर राजकीय वरदस्तामुळे होणार असेल आणि तो माणूस सरकारमध्ये असणार असेल तर काय फायदा आहे चौकशी कशाला करता चौकशी सोडून द्या आणि कुठल्या पोलिसांमार तर चौकशी करता है? ते पोलीस तीनशे सात मध्ये आरोपी करायला घाबरतात आरोपी तर अटक करायला घाबरतात तेच पोलीस ज्याचा मर्डर झालाय त्याच्या गावामध्ये त्याला घेऊन फिरतात त्या आरोपींना तो सुदर्शन खुले तो चाटे तो अंधारे त्या सगळ्यांना घेऊन फिरतायत पोलीस स्टेशनला आणि मी आप स्पष्टपणाने सांगितले की पोलिसांनी आणि आरोपींनी मिळून संतोष देशमुखला मारला संतोष देशमुखला मारण्यात पोलिसांचा सर्वात मोठा हात आहे आणि हे पण मी सांगतो की वाल्मिक करडा माझा जातीचा आहे पण महाराष्ट्रात जाती पातीचा भिंत कधीच आड येतं कामा आहे आपण शिवशाहू फुले आंबेडकरांचे विचार जेव्हा मांडतो त्या जाती पाती धर्माच्या पलीकडे जाऊन न्यायासाठी मांडतो तिथे अत्याचार असेल तिथे आंबेडकर असतील अत्याचाराविरुद्ध आंबेडकरांचे विचार घेऊन आपण समोर उभं राहिलं पाहिजे या भावनेतनं मी उभा राहिलोय वाल्मिक कराडला खुनात आरोपी केला पाहिजे मागचे जेवढे खून आहेत तेवढ्या सगळ्यांची चौकशी झाली पाहिजे ज्यांनी ज्यांनी तक्रार केली आहे त्यांना परत बोलवून त्यांच्याकडनं तक्रारीची नोंद झाली पाहिजे आणि सगळ्यांची चौकशी झाली पाहिजे आणि तीही सिटिंग जजकडनं कारण का बीडमध्ये एकही पोलीस ऑफिसर एकही पोलीस ऑफिसर हा त्या जिल्ह्यातले माजी पालिक मंत्री ह्याच्या विरोधात एकही गुन्ह्याची नोंद करत नाहीत त्यांचं नावही कुठे घेत नाहीत आणि सगळे अधिकारी तो ॲग्रिकल्चरचा असो तो रेव्हेन्यूचा असो तो पोलीसचा असो हे सगळे अधिकारी त्या पालकमंत्र्याच्या सांगण्यावरनं त्यांची ट्रान्सफर त्या जिल्ह्यामध्ये होते तीनशे हायवा एका दिवसात तीनशे हायवांची म्हणजे मातीचं कॅल्क्युलेशन करा पंधरा टनाची एक हायवा असते तीनशे म्हणजे किती झाले साडेचारशे कुठे जाते एवढी रेती आणि किती करोड रुपये संध्याकाळपर्यंत जमा होत असतील एवढा पैसा जर मिळत असेल तर शंभर खून पचवतील हो म्हणजे गॉडफादरच्या कादंबरी कादंबरीपेक्षाही भयंकर असं काय आहे परळी हा डॉन विटो कॉर्लिअन कोण आहे याचा शोध घ्या आणि पहिल्यांदा हे राजकारणाचं होणारं गुन्हा रिकारी कारण थांबवा हे सरकारची लाच काढणार आहे सरकारचं वस्त्र हरण करणार आहे आणि पहिल्या पाच दिवसातच समोर आलंय सरकारचा रोडमॅप त्याच्यावर ठरणार आहे जर तुम्ही आज कारवाई केली नाही तर त्या पोरांना जे जा अनाथ झालेली पोरं आहेत त्यांना न्याय कोण देणार त्या विधवेला न्याय कोण देणार आहे पूर्ण महाराष्ट्रातल्या लाडक्या बहिणी बघतात डोळे उघडून की त्याचं तिचं कुंकू ज्याने पुसलंय त्याला हे धरणार आहेत की नाही वाल्मिक करार नागपुरात यावं मी सांगतो तुम्हाला वाल्मिक कराड नागपुरात आहे पण त्याला राजकीय वरद असत अहो जो संतोष देशमुख मारले गेलाय खर तर मग तो नमिता मुंडे मुंदडा यांचा भूत अध्यक्ष आहे बीजेपीचा कार्यकर्ता आहे पक्ष अभिनिवेश बाजूला ठेवला आम्ही अहो माणूस की आहे की नाही काही अहो त्याची बरगडी तुटून रुध्यात गेली आहे त्याच्या अंगावर नाचले मेल्यानंतर अ त्याच्या सगळ्या अंगातलं रक्त सा ते असं घट्ट होतं ना साकळलेलं म्हणतं आपण एकदम असं लागलं की पटकन रक्त हे होतं ना आपलं तसं झालंय हा त्याचं लिंग कापलंय त्याच्या तोंडात मुठलेत आणि त्याचा व्हिडिओ त्याला मारत असतानाचा व्हिडिओ तर समोरचा माणूस बघत होता व्हिडिओ बघणाऱ्याचं नाव वाल्मिक कराड